कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील शामराव सहकारी पतसंस्थेच्या विरोधात शेकडो ठेवीदार आक्रमक झाले असून ठेवीचे पैसे मिळत नसल्यानं सहाय्यक निबंधक सहकारी संस्था खेडच्या कार्यालयाबाहेर ठेवीदारांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. शामराव नागरी सहकारी पतसंस्थेत कोट्यावधी रुपयांचा गैरव्यवहार झाल्यानंतर या संदर्भाची चौकशी सहकारी संस्थेकडून सुरू आहे. मात्र त्यास विलंब होत असल्याचा आरोप ठेवीदारांनी केला असून ठेवीदारांचे कोट्यवधी रुपये गेल्या वर्षभरापासून पतसंस्थेकडून दिले जात नाहीयेत. ठेवी लवकरात लवकर मिळवण्यासाठी तसेच पतसंस्थांच्या संचालक आणि अधिकाऱ्यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई करण्याची मागणी करत खेडमधील शेकडो ठेवीदार आक्रमक झाले असून त्यांनी शासनाच्या सहाय्यक निबंधक कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे.
नमस्कार. आज या ठिकाणी शामराव सहकारी पतसंस्थेचे पिग्मी एजंट झोरे उपोषणाला बसलेत. आम्ही सर्व शामराव सहकारी पतसंस्थेचे ठेवीदार म्हणून आज यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी जमलो आहे. जवळपास एक 50 लोक आज या ठिकाणी उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी स्वतः उत्स्फूर्तपणे जमा झालेली आहेत. आणि आज बघायला गेलं तर या प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारची ठोस कारवाई होताना प्रशासन दिसत नाही आहे. प्रशासन किंबहुना लोकांना या वेड्यात गणती करतंय की ह्यांना काही कळत नाही आहे, त्यामुळं वेळोवेळी वेगवेगळी उत्तर देऊन प्रशासन वेळ मारण्याचं काम करतंय. जवळपास या पतसंस्थेतनं एक स्थानिक अंदाजाप्रमाणे 4 ते 4.5 कोटीचा भ्रष्टाचार झाल्याचं आम्हाला निदर्शनास येत आहे. मधल्या कालखंडामध्ये आम्ही मदत केंद्र जेव्हा चालू केलं होतं त्यावेळेला देखील आमच्याकडे जवळपास 2 ते 2.5 कोटी परत देण्याच्या लोकांच्या नोंदी झालेल्या आहेत. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या देखील यांनी भ्रष्टाचार केला आहे आणि हा भ्रष्टाचार या वेळेला या प्रशासनाने किंवा संबंधित अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं की आम्हाला 30 जूनपर्यंत वेळ द्या, 30 जूनपर्यंत आम्ही या सगळ्या गोष्टींचा निकाल लावतो आणि तुम्हाला समाधानकारक उत्तर देतो. परंतु 30 जून झाल्यानंतर देखील आजपर्यंत प्रशासनाकडे यांच्याकडे ठोस कुठलंही उत्तर नाही आहे आणि ते संचालक मंडळाला जवळ करायचा प्रयत्न करत आहे. संचालक मंडळ यांना फाट्यावर मारतंय आणि कुठल्याही प्रकारे संचालक मंडळ यांच्या जवळ येत नाही. आणि असं असताना देखील ह्या प्रशासनाचा ह्या पतसंस्थेवर किंवा या संचालक मंडळावर कुठलाही अंकुश असलेला दिसत नाही आहे. किंबहुना आम्हाला अशी खात्री होतीये की हे प्रशासन देखील या भ्रष्टाचारात सहभागी आहे. निश्चितपणे येणाऱ्या कालखंडात हे आंदोलन तीव्र छेडण्याचा प्रयत्न केला जाईल आणि त्यानंतर मात्र प्रशासनाचे डोळे उघडतील, कारण की आज लोकांचा अंत बघण्याची प्रशासनाने बघू नये, कारण की आज लोक व्यापलेले आहेत, कोणाचे नातेवाईक हॉस्पिटलमध्ये आहेत तर कोणाच्या मुलांचे ॲडमिशन होत नाही आहेत, अशा वेगवेगळ्या व्याधींनी हे लोक त्रासलेले आहेत. आणि असं असताना जर त्यांच्या हक्काचे पैसे मिळाले नाहीत तर प्रशासनाला बाहेर फिरताना देखील त्रास होईल, याची खबरदारी प्रशासनाने घ्यावी.
गेली 7 वर्ष शामराव पतसंस्थेत पिग्मी एजंट म्हणून काम करत असून प्रामाणिकपणे काम करून प्रामाणिकपणे ठेवी आणून भरणा करत असताना सुद्धा 31 जुलै 2024पर्यंत रेग्युलर पेमेंट मला मिळत होते, पण त्यानंतर 1 ऑगस्ट 2024पासून कोणताही एक पेमेंट खातेदारांचा मला मिळाला नाही. त्या संदर्भात मी प्रथम शामराव सहकारी पत संचालक पतसंस्था यांना वेळोवेळी पत्रव्यवहार करून सुद्धा त्यांनी माझी दखल घेतलेली नाही. आणि त्यानंतर वरिष्ठ कार्यालयाकडे जिल्हा उपनिबंधक रत्नागिरी सहाय्यक निबंधक सहकारी संस्था खेड यांच्याकडे वेळोवेळी पत्रव्यवहार करून सुद्धा त्यांनी मला फक्त आश्वासनं दिली, पण आश्वासनाची पूर्तता आजपर्यंत करताना मला दिसत नाही. तर ते ऑडिटच्या नावाखाली जे मला जे पत्र दिलं होतं त्याची तारीख 30 जून 2025 ही दिली असताना मी त्यांना अंदाज 13 जून रोजी जर 30 जूनपर्यंत ठास निर्णय मला जर ठोस निर्णय मला दिला नाही तर मी 1 जुलै 2025 रोजी आपल्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार आहे. पण तो आमरण उपोषण एवढा की जोपर्यंत फुल अँड फायनल 100% निकाल इथं मला मिळणं गरजेचं आहे तोपर्यंत मी माझा उपोषण स्थगित करणार नाही.
किती पैसे अडकले?
कारण आजपर्यंत माझे जर साधारण आकडा ॲव्हरेज आकडा काढला तर 90 लाखाच्या आसपास जाणार आहे. पिग्मी RD FD plus मी जे माझे स्वतःचे पर्सनलचे पैसे लोन ॲव्हरेज करून म्हणजे दुसऱ्या पद्धतीने लोन काढून जे कस्टमरला दिलेले आहेत तर अंदाज एक 90 लाखापर्यंत आसपास होईल. आणि माझा 15,000 प्रमाणे महिन्याचा 1,80,000 पेमेंट पेंडिंग राहिलेला आहे.
मला गरज असतानाही शामराव पतसंस्थेतले पैसे मिळाले नाहीत. माझ्या मुलाचं ॲडमिशन कॅन्सल झालं. आम्हाला त्यांनी मुदत दिली होती, आम्ही तुम्हाला ह्या तारखेला पैसे देतो, आणि त्याच्यानंतर त्यांनी काय आम्हाला पैसे दिले नाही. त्याच्यानंतर त्यांचे घोटाळे बरेच अपरातपर बाहेर निघाली आणि आता ते माझा एवढी कंडिशन बेकार आहे की मी हळूहळू डिप्रेशनमध्ये जात चालली आहे. आणि पूर्ण वर्षाचं मुलाचं नुकसान झालेलं आहे. वर्ष आता 1 ऑगस्टला आम्हाला वर्ष होईल, आम्ही वर्षभर त्यांच्याकडे फेऱ्या मारतोय.
ही आमच्या ना आयुष्याची जमा पूजा आम्ही ठेवलेली, आम्ही न खाता न काय घेता आम्ही हे ठेवलेली. पण असे आता आमच्यावर वेळ आले की आम्ही काही करू शकत नाही. अशा वेळ आले की आत्महत्या करायची वेळ आले. माझ्या गळ्यामध्ये 2 नातवंड आहेत, लोकांची मुलं आहेत ती माझ्या गळ्यात, त्यांना सांभाळावं लागते. आम्ही पेन्शनमध्ये काय सांभाळणार आम्ही मुलांना? तुम्ही गाववाले असून आम्ही गाववाल्यांसाठी आणि जातीसाठी आम्ही हे कलेला तुमच्या इथं ठेवलेले पैसे आम्ही काय करायचं सांगा आता.
किती पैसे अडकले ते?
सगळे आमचे 29,70,000 आहेत.
काढायला गेलं तर देत नाही.
नाही देत ना, व्याज बीज सगळंच बंद करून टाकलंय. कुठे जाणार आम्ही? कोणाकडे हात पसरणार? ह्यांच्याकडे जाणार ना. हे लोक हात वर करतात.
तुम्ही यांचे सहाय्यक निबंधक आहे, त्यांच्याकडे गेला होता?
हो, सगळ्यांकडे आम्ही सगळेच ह्याच्यात हे केलेलं आहे, पण ते काय बोलायलाच तयार नाही. कोणी बोलायला नाही. जिच्या थ्रू मी भरलेले आहेत ती सुद्धा आता आमच्या समोर येत नाही आणि बघितलं ना तरी बाजूनी जाते.